ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण बघत आहात एडीएन बातमीपत्र. महायुती सरकारच्या वतीने महानिर्णय घेण्यात आला असून त्यानुसार राज्यात गेल्या दोन वर्षात पस्तीस हजार पदांवरती पोलीस भरती झाल्यावर आता पुन्हा डिसेंबरमध्ये पोलीस भरती प्रक्रिया सुरू होत असल्याने छत्रपती संभाजीनगर परिसरातील युवा उमेदवारांनी या निर्णयाबाबत समाधान व्यक्त केलंय. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. विशेष म्हणजे पोलीस भरतीबद्दल ही मोठी अपडेट आहे. उमेदवारांसाठी मोठी संधी नक्कीच आहे. गेल्या काही दिवसांपासून उमेदवार हे पोलीस भरतीची तयारी करताना दिसत होते. आता या उमेदवारांसाठी आनंदाची बातमी आहे. वाढती लोकसंख्या पाहता पोलीस संख्याबळ अनेक ठिकाणी कमी पडत असल्याने लवकरात लवकर पोलीस भरतीचे आदेश गृह विभागाने सर्व अधिकाऱ्यांना दिले होते. ही भरती प्रक्रिया सुरू असतानाच आणखीन एक नवीन भरतीची संधी पोलीस दलात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विभागामार्फत देण्यात आली आहे. महायुती सरकारच्या वतीने महानिर्णय घेण्यात आला असून त्यानुसार राज्यात गेल्या दोन वर्षामध्ये पस्तीस हजार पदांवरती पोलीस भरती झाल्यावरती आता पुन्हा डिसेंबरमध्ये पोलीस भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. आता नव्या भरती प्रक्रियेमुळे पोलिसांवरील ताण कमी होण्यास मदत होईल, तसेच या माध्यमातून तरुणांना रोजगाराची संधी देखील मिळेल असं चित्र पाहावयास मिळत आहे.
माझं नाव राजवर्धन धर्मपाल डोंगरे. मी नांदापूर गाव म्हणजे जिल्हा हिंगोली जिल्ह्यामध्ये येते. मी गरुड झेपे अकॅडमीला तीन महिन्यापासून आहे. गृहमंत्र्यांनी खूप चांगला निर्णय घेतलेला आहे. म्हणजे काही मुलं ज्याचं सिलेक्शन नाही झालं या भरतीत त्यांना पण चान्स भेटलेला आहे आणि वय पण वाढून दिलेलं आहे या भरतीत, त्यामुळं त्यांचे आभार. सध्या प्रॅक्टिस सकाळी ग्राउंड राहते आमचं पाच वाजता, पाच ते आठपर्यंत आणि क्लास राहतात सर दहा ते एक वाजेपर्यंत.
वैभव श्याम कल्याणकर, नांदापूर, हिंगोली जिल्ह्यामध्ये येते. तीन महिन्यापासून मी गरुड झेप अकॅडमीमध्ये प्रॅक्टिस करतो. सकाळी पाच वाजता ते स पाच ते आठपर्यंत राहते ग्राउंड आणि दुपारी दहा ते साडेबारापर्यंत क्लास राहतात. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परत संधी दिल्यामुळं काही मुलांचे जे सिलेक्शन झालं नाही ते होऊ शकतात व वय वाढून पण भेटू शकतं.